नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील कलारसिकांचे सालाबादप्रमाणे आकर्षण ठरलेले डॉ. डी. वाय. पाटील कॉलेज ऑफ ॲपलाइड आर्ट अँड क्राफ्ट्सच्या 400 विद्यार्थ्यांच्या वर्गकामातील निवडक हजारोहून अधिक कलाकृतींचे प्रदर्शन महाविद्यालयाच्या कलादालनात मांडण्यात आले. शेवटच्या वर्गातील विद्यार्थिनी कुमारी कांचन चौसाळकर कलादालनाची लालफीत कापण्याची संधी लाभली. शैक्षणिक संकुलाचे संचालक निवृत्त ॲडमिरल अमित विक्रम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. उद्घाटन कार्यक्रमाला संकुलाचे वित्ताधिकारी श्री बिपिन शर्मा, डी. वाय. पाटील आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे प्रतिकुलगुरू डॉक्टर संदीप चॅटर्जी व विविध महाविद्यालयाचे प्राचार्य आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यालयाला 20 वर्ष पूर्ण झाले असून विश्वस्त तेजस पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू शैक्षणिक वर्षात राबविलेल्या असंख्य विद्यार्थी केंद्रित उपक्रमांची क्षणचित्रे दालनाच्या दर्शनी भागात प्रदर्शित केले असून त्यास भेटी देणाऱ्या जनसमुदायाचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे प्रतिपादन प्राचार्य जयप्रकाश कलवले यांनी केले. कला उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी ख्यातनाम चित्रकार प्राध्यापक संजय शेलार कोल्हापूर यांच्या व्यक्तिचित्रण एवं पोर्ट्रेटच्या प्रात्यक्षिक व मार्गदर्शनाचे सत्र प्राध्यापिका सुरभी गुलवेलकर यांनी यशस्वीरित्या नियोजले. या दिव्य भव्य प्रदर्शनाला जाहिरात, प्रकाशन, मनोरंजन क्षेत्रातील कलावंत, उद्योजक, शालेय शिक्षक, विद्यार्थी, रसिक, पालक मोठ्या प्रमाणात भेटी देत असून दालन दिनांक 24 मार्च रविवारपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहणार असल्याची माहिती समन्वयक डॉक्टर नितीन तावरे यांनी दिली. हा लोकप्रिय उपक्रमासाठी डॉक्टर राहुल वेलदोडे, प्राध्यापक शंकर आडेराव, प्राध्यापक शरद वडकर, प्राध्यापिका पल्लवी पांढरे, प्राध्यापक विवेक मगर, प्राध्यापिका समता बेंद्रे, प्राध्यापक इंद्रजित बंगाले, प्राध्यापक कृष्णा सावंत, प्राध्यापक श्याम पगारे, प्राध्यापक राजेश पुजारी, प्राध्यापिका विजयलक्ष्मी पिंजल, प्राध्यापिका प्रियंका कुंजीर, सर्वश्री महादेव जगदाळे, अमेंद्र देशमुख, अमोल हरगुडे, जगन्नाथ चौगुले, दर्शना गायकवाड आदींनी कठोर परिश्रम घेतले.
की विद्यार्थ्यांना इथं जे मी आता सगळं काम बघितलं, तुम्ही जे प्रेझेंटेशन काम केलं आहे एक्झिबिशनमध्ये, ते फार काम चांगलं तुमच्या प्राध्यापकांनी करून घेतलं सगळं आणि चांगला मला वाटतं अध्यापक वर्ग आहे, त्याचा जरूर फायदा करून घ्या. मी मगाशी बोललोच तुम्हाला की तुम्ही इथून बाहेर गेला पूर्ण होऊन कॉलेज की कोणी सांगणार नाही व्यावसायिक याच्यात. काही व्यावसायिक सिक्रेट्स असतात, ते विद्यार्थी दशेतच कोणताही कलावंत किंवा अध्यापक वर्ग सांगत असतो. तर तुम्ही विद्यार्थी म्हणून त्याचा खूप फायदा घ्या.
My name is Rachel Gandhi and I'm in final year now. So here is my display. Now I'm going to explain you. My specialization subject is visualization. So this is visualization assignment. यहाँ पे हमें न्यूज़पेपर एडवर्टाइजमेंट डिजाइन करना था, जो कि फिलिप्स एक अवेयरनेस कर रहा है against child abuse. So some wounds never heal. हम लोग देखते हैं कि बचपन में चाइल्ड अब्यूज होता है किड्स पे और उसके जो स्कार्स है, उसके जो वुंड्स है, उनका चाइल्डहुड ट्रॉमा रह जाता है जब भी वो बड़े हो जाता है। तो यहाँ पे मैंने जो भी टॉयज दिखाया है वो बच्चों का चाइल्डहुड रिप्रेजेंट कर रहा है, जो कि डैमेज है और शैडो में वो बच्चे बड़े हो चुके हैं, लेकिन वो स्टिल उस चीज से ओवरकम नहीं कर पाए, वो ट्रॉमा उनके दिल में, उनके दिमाग में रह गया है। सो ये वो कैंपेन है अगेंस्ट चाइल्डहुड।
So Sartha Rajkuwar, I am from second year, Dr. D.Y. Patil College of Applied Arts and Crafts. आणि आज मी सेकंड इयरच्या कामाबद्दल थोडंसं बोलणार आहे. पहिलं तर आमचं एक्झिबिशन कालपासून सुरू झालेलं आहे, अॅन्युअल आर्ट एक्झिबिशन, ज्याला आम्ही आकृती नाव दिलेलं आहे. आणि सेकंड इयर बद्दल बोलायला गेलं तर आमचं बेसिक ड्रॉइंग पासनं, बेसिक शेप्स पासनं पूर्ण पूर्ण जी बेसिक, पूर्ण बेसिक पासनं पूर्ण एंड पर्यंत जी स्टडी असते ती सगळी एकत्र आम्ही करतो.
नमस्कार. Dr. D. Y. Patil College of Applied Arts and Crafts annual exhibition 2024 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. वर्षभराची मेहनत इथे तुम्हाला दिसते. वर्षभर मुलांनी जी मेहनत केली ही आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. त्याच्यामध्ये प्रत्येक फ्रेम ही तुम्हाला काहीतरी सांगत असते. प्रत्येकाचं कम्युनिकेशन यामध्ये आहे. प्रत्येक फ्रेम, प्रत्येक डिझाईन हे तुम्हाला काहीतरी सांगत असते. फर्स्ट इयर पासून ते शेवटच्या वर्षापर्यंतचे फंडामेंटल पासून ते आधुनिक आताच्या टेक्निक वापरून तुम्हाला जे कम्युनिकेशन झालंय यामध्ये तुम्हाला दिसते. त्याच्यामध्ये मुलांचं टॅलेंट आहे. त्याच्यानंतर आधुनिक त्यांचा वापर जो आहे टूल्स आहे, त्याने तो केलाय. आणि याच्यामध्ये जो अपॉर्च्युनिटी आहे आता IT सेक्टरमध्ये जे डिझाईन लागतात याची पूर्तता आपलं कॉलेज सतत करत आलंय आणि देश विदेशामध्ये चांगल्या पोस्टवर मुलं कामं करतायत. डिझाईनचं अजून याच्या पुढे आपण लेवलला घेऊन जातो. यावर्षीपासून आपण डॉक्टर DY. Patil international युनिव्हर्सिटीमध्ये आपण पुढचं लेवलला जातोय. त्याच्यामुळे या एरियामध्ये किंवा पुण्याच्या आपल्या एरियामध्ये एक दर्जेदार शिक्षण देणारी संस्था म्हणून आपलं लौकिक आहे ते आम्ही.
नमस्कार, Doctor Nitin Taware, exhibition coordinator, annual art exhibition Aakruti 2023-24. Doctor D. Y. Patil College of Applied Arts यांनी वार्षिक प्रदर्शन आपल्या इथे भरवलं आहे. हे प्रदर्शन 18 मार्च ते 24 मार्च पर्यंत सर्व लोकांसाठी बघण्यासाठी ओपन राहणार आहे. यामध्ये माझं असं आव्हान आहे की मावळामधल्या आणि पिंपरी चिंचवड एरियामधल्या सर्व स्कूल, शाळा यांनी इथे पार्टिसिपेशन घ्यावं. इव्हन ड्रॉइंग टीचर यांनी मुलांना इथे घेऊन पूर्ण ड्रॉइंग रिलेटेड ज्या काही असाइनमेंट्स मुलांनी केलेल्या आहेत, ॲज अ करिअरच्या दृष्टीने त्याचा आढावा घ्यावा, कारण हे अकॅडमिक आर्ट एक्झिबिशन आहे. तर माझा हा आव्हान आहे पूर्ण शाळांसाठी. दुसरी गोष्ट, ह्या एक्झिबिशनमध्ये 450 मुलांचं वर्कआउट लागलेलं आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट इयर पासून लास्ट इयर पर्यंत सर्व कलाकृती प्रदर्शित केल्या गेलेल्या आहेत आणि ह्यामध्ये window display, drawing, illustrations, campaigning, UX UI design, typography, photography या सगळ्या विषयांचा अंतर्भाव आहे. तर हे एक्झिबिशन बघण्यासाठी most of the parents, student आणि सर्व शाळांनी सहभाग घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. Thank you.
Doctor D. Y. Patil College of Applied Arts and क्राफ्टचे प्राचार्य व सर्व अध्यापकांनी यावर्षी असं ठरवलं की मॅनेजमेंटनं जवळपास कला क्षेत्रामध्ये आणि जाहिरात क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेल्या व्यक्तीस जीवन गौरव पुरस्कार द्यावा आणि ते व्यवस्थापनाने मान्य केलं. आणि यावर्षी आमचा पहिला पुरस्कार भरत दाभोळकर यांना जातोय आणि 22 तारखेला तो समारंभ इथे होणार आहे. त्या समारंभाचं देखील थेट प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळेल.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.